हाय, हॅलो, नमस्कार. तर आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आमच्या चॅनलचं नाव आहे आमची माती आमची माणसं. तर कशा आहात सगळे? तर सगळे मस्तच असाल. तर वेदू बघा कसा हसतोय. वेदू आत्ता उठलाय झोपून, झोपून उठलाय आत्ता तो. वेदू क्लासमध्ये झोपलेला आज. झोपलेला तो 12 वाजता झोपलेला आणि 2:30 वाजता उठला असेल काहीतरी. आणि आता आम्ही आलो घरी निघून, 3:30 झाल्यात. तर आम्ही आता घरी निघून आलो. म्हटलं चला आता मॅडम वगैरे सगळी गेलेत, मग म्हटलं काय बसून करायचं आहे. वेदूची पण तब्येत बरी नव्हती आणि तापाचं वगैरे औषध दिलेलं त्याला, ताप आलेला म्हणून त्याला तापाचं वगैरे औषध दिलेलं, त्यामुळे त्याची चांगली झोप झाली. अंगणवाडीत पण घेऊन गेलेले, तिथं पण डॉक्टर आलेले. तिथं पण डॉक्टर आल्यामुळं मग मी पटकन घेऊन गेले. म्हटलं की तिथं पण विचारावं जरा डॉक्टरांना की त्याची तब्येत, तर ते बोलले काय नाही, थंडीमुळं सर्दी आणि ताप हे होणारच, तर तुम्ही जरा काळजीच घ्या, वातावरणामुळं होतंय त्याला तसं. तर म्हटलं ठीक आहे. मग तिथून शाळेतून आले गडबडीत आणि मग इकडं क्लासला गेले. क्लासवरनं आले आता. मग वेदू तिथं झोपलेला थोडा वेळ. मी 5-10 मिनटातच जेवण करून पटकन गेले त्याच्यापाशी, तेवढ्यात तो उठला आणि म्हटलं चला आता आज व्हिडिओ बनवायचा आहे. काल व्हिडिओ बनवला नाही वेदू आपण. हां, व्हिडिओ बनवला नाही आपण काल. काल पण वेदूची तब्येत ठीक नव्हती, त्याची तब्येत बरी नाही म्हणून तर माझा पण व्हिडिओ बनवायला मूड नव्हता. आणि त्याच्या परत दिवस जातोय, किरकिर करतोय, लय ललतो, मग हसतं. कोण हसतो? कोण हसतो? ए त्यांना म्हण लाईक करा. नीट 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 बसून, नीट बसून. हा म्हण, इथं बस, इथं बस. वेदूचे पप्पा कुठे आहेत? पप्पा, पप्पा कुठे आहेत वेदूचे? माझ्या वेदूचे पप्पा कुठे आहेत? आलू दीदी, आलू दीदी, आलू दीदी. हा कशा झोपलाय बघा, कशा झोपलाय बघा. वेदुली कशी झोपली बघा, वेदुली माझी कशी झोपली. कॅडबरी दाखव तू सगळ्यांना, कॅडबरी दाखव, त्याच्यात त्याच्यात दाखव, कॅडबरी दाखव. कुणी दिली? कुणी दिली? कुणी दिली वेदूला? हा, मम्मीने दिली व वेदूला. कुणी दिली? चल बोल ना, बोल की. आणि आता आम्ही शॉर्ट काढतो. आता आम्ही म्हटलं थोडा वेळ, आता वेळ आहे तोपर्यंत म्हटलं आराध्याचे पप्पा वगैरे येईपर्यंत थोडीफार कामं पडल्यात माझी, पण म्हटलं थोड्या वेळानं करूया. आणि म्हटलं जरा शॉर्ट व्हिडिओ बनवूया. मग आता वेदूचा आणि माझा मॅचिंग मॅचिंग. फोडून नको, आता खाल्ली नाही एक. वेदू मी मॅचिंग मॅचिंग झालं, झालं का? आय गो. बरं तर आता त्याला फोडून देते. बघा आता वेदून सगळी कॅडबरी माझ्यापासून फोडून घेतली. आणि बघा तोंड, तोंड बघा वेदूचं.
<laughs> खाल्ली म्हणा, मी कॅडबरी खाल्ली सांग.
खाल्ली.
कॅडबरी. हां, दीदीला नाही देणार आलू दीदीला? हम्म? आलू दीदीला कधी खाती? गलत कधी खाती?
नाही खाती.
नाही खाती वय, नाही खाती वय. तर आता बघा, वेदू बाहेर आलाय खेळायला. घरात एकदम किरकिर करत होता, कारण की कोण नव्हतं त्याच्याबरोबर खेळायला. ध्रुव पण गेलेला माळात. मग तो आला. ध्रुव आल्यानंतर ना मग तो बाहेर खेळायला आला, तेव्हा वाईच बरं वाटलं, कारण की नुसती किरकिर करत होता. आजारी असल्यामुळं भरपूर किरकिर करतोय आणि रस्त्यावर खेळायला आल्या मग दादाबरोबर. म्हटलं चला खेळा आता बाबा, कारण की लय दमावलंय दिवसभर, किरकिर लय केली आहे. त्याच्यामुळं म्हटलं बघा आता ध्रुवनं फटाकडे आणल्यात, तर तो फटाकडे दाखवतोय. तर वेदू तर फटाकड्यांना लय घाबरतो, पण तरीसुद्धा चाललं होतं दोघांचं फटाकडे घेऊन नाचायचं. आणि हो का, हा मेन रस्ता आहे आमचा. इथून आतमध्ये घर असल्यामुळं सारखी पोरं रस्त्यावर तिथं. तर बघा आता दादाच्या हातातनं मी फटाकडं घेतलं. म्हणलं नको वाजवू बाबा, ते काय करू नकोस फटाकड्यांचं. तेव्हा का वेदू गाडी आली की गाडी आली की वेदू आतमध्येच जाऊन पळतो. आतल्या साईडला घर आहे, पण रस्त्यावर सारखी पोरं रस्त्यावर असते, तर त्यामुळं लक्ष ठेवायला लागतं. वेदू तर लागतंच लागतं, कारण वेदू इतका घाबरतो ना, एवढा घाबरतो गाड्यांना ना प्रमाणाच्या बाहेर. पण तो घाबरतो ते एक बरं आहे, म्हणजे तो निदान गाडी आली की बाजूला सरकायचं हे तरी कळतं. गाडी गेली की माघारी यायचा, गाडी आली की पटकन पळत जायचा. त्याच्यामुळं तिथं लक्ष ठेवायला कंटिन्यू लागायचं, कारण की भेतो, रडतो, लय जोरात रडतो. त्यामुळं तिथंच लक्ष ठेवायला लागतं त्याच्यावर रस्त्यावर. मग तो किती वेळ खेळेल त्या वेळ तेवढा वेळ मग मला रस्त्यावरच थांबावं लागतं. म्हटलं ठीक आहे, चला बाबा खेळा कसं तरी, कुठंतरी खेळा, रस्त्यावर खेळा, कुठं पण खेळा, पण खेळा. कारण की एवढा किरकिर करत होता ना, लय किरकिर करत होता तापामुळं आणि ह्याच्यामुळं किरकिरच लय करत होता. आणि म्हटलं चला मग खेळताय तर खेळा. दादा आला तेव्हाच खुश झाला तो. दादाचं आणि दोघांचं चाललाय खेळ. तेव्हा का कसं लाजतंय, तेव्हा कसं लाजतंय, लय ॲक्टिंग करतो. आणि म्हणतो त्या आजी वरडतायत म्हणून थांबत होता. आजी कोंबड्यांना ओरडत होत्या म्हणून ह्यो बघत होता. लय खेळ. तर चिकन आता त्याला खेळायला दिले खेळान. चिकन दिल्यामुळं आता दोघांची लढाई, दादाची आणि दोघांची ते खेळण्यासाठी. पण दादाला समजवून सांगितलं की बाबा थांब जरा, त्याची तब्येत बरी नाही तोपर्यंत वाईच खेळू दे. मग खेळायचं चाललेलं.
तर आता मग चिक्या देतोय. चिक्याला म्हणलं फटाकडं पण वाजव बाबा तूच, कारण की ही पोरं नाहीत शहाणी, ते फटाकडं वाजवल्याशिवाय तरी काय ह्यांना चैन पडला नसता. म्हणून म्हणलं चला बघा कसा उभा राहिला आहे, आयटीतच उभा राहिला आहे, हाताची घडी घालून उभा राहतोय. का तर ते देतोय ना, निघालं होतं खेळण्याचं म्हणून तो नीट करून देत होता चिक्या, तोपर्यंत ह्याचं उभं राहून आरामात चाललेलं घ्यायचं. आणि दादाचं चाललेलं त्याला चिडवायचा, नुसता त्याला चिडवत होता. शांत उभा राहिलेला तरी पण चाललेलं. बघा कसा पाटाने हात टाकून उभा राहिलाय. चिक्याला म्हणलं घेते बाबा तुला व्हिडिओमध्ये थोडंसं, मग चिक्याला घेतला. मग कसा फिरवतोय बघा आता वेदू. आणि काल माझा व्हिडिओ चालला नाही, कारण की परवा व्हिडिओ केला नाही, म्हणजे हेच कारण होतं की वेदूची तब्येत बरी नसल्यामुळं मग मला पण काय व्हिडिओ करायला मूड नव्हता आणि तो काय करून पण देत नव्हता, कारण की किरकिर लई करत होता. आणि काल पण किरकिर करत होता, त्यातनं पण थोडाफार त्याचा मूड बघून मूड बघून मग केला व्हिडिओ. आता ते खेळान बघितल्यापासून दोघांची, दादाची आणि दोघांची आता नुसती वडावडी, तू मला दे मला दे. वेदू काय आता देत नव्हता, वेदूचं चाललेलं आता घेऊन हातात मिरवायचं, तो काय दादाला ठाकच लागून देत नव्हता आता. तर जेवढा जमला ना काल व्हिडिओ तेवढाच मी घेतला आहे, कारण की लई फोर्स केला नाही त्याला, कारण त्याची लई किरकिर चाललेली. थोडा वेळ रस्त्यावर होता तोपर्यंत घेतला. तुम्ही कमेंट करा ना माझ्या व्हिडिओला, छान छान अशा कमेंट करा की छान आहे व्हिडिओ, म्हणजे मला पण जरा बरं वाटेल व्हिडिओ बनवायला. तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. सबस्क्राईब पण कोण करत नाही, व्हिडिओ बघतात आणि लाईक पण करत नाहीत, तर लाईक पण करत जा आणि कमेंट पण एखादी छान करत जा. तर आता बघा दादाचं आणि दोघाचं चाललंय, दादाला पण ते पाहिजे होतं आणि तो तर काय देतच नव्हता, त्याचा तर काय मूडच नव्हता देण्याचा. मी पण काय लय वेळ त्याचं ठेवून घेतलं नाही चिक्याचं, थोडा वेळ त्याला म्हणलं खेळ एक 5 मिनटं, 5 मिनटं खेळून दिला आणि मग त्याचं त्याला चिक्याचं दिलं. का तर म्हणलं हे दोघांचीच भांडणं लागणार आहेत, त्यामुळं नकोच बाबा म्हणलं, ते नसलेलं पुरवलं खेळण, त्याच्यापेक्षा दोघांनी भांडणं करण्यापेक्षा मग लगेच देऊन टाकलं. मी 5 मिनटंच त्याला दिलं आणि लगेच म्हणलं दे. आणि असली खेळणी तर अजिबात आमच्यात तर टिकतच नाहीत, अजिबात टिकत नाहीत, कारण की फोडाफोडी आणि तोडातोडीच असते यांची, त्याच्यामुळं काही टिकायची भानगडच नसती. म्हटलं चला, तर चिक्याला सांगितलं फटाकडं वाजवून घे चल बाबा, कारण की पोरं शाणी नाहीत, कारण की ध्रुवून आणलेली काडीपेटी पण आणि फटाकडं पण त्याच्या हातात होतं, त्यामुळं मला पण टेन्शनच होतं, ते रस्त्यावर थांबायला लागत होतं. म्हणून म्हणलं बाबा वाजवते, पटकन वाजवतोच, मला पण भीती वाटते. वेदू तर काय 10 कोस लांब पळूनच चालला होता ते काडीपेटी पेटवायला घेतल्यानंतर ना, त्याला तर काय अजिबात हेच होत नव्हतं. वाजव म्हणलं चिक्याला, आणि ते पण काय एवढं जोरात वाजलं नाही तर फुसकच निघालं तर. तर बघा ध्रुवचं बघा कसं बघायचं चाललंय. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.